आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात आज 18 जिल्ह्यात 121 मतदारसंघांमध्ये सरासरी 60% अधिक मतदानाची नोंद झाली. उर्वरित 20 जिल्ह्यातल्या 122 मतदारसंघात येत्या मंगळवारी 11 नोव्हेंबरला मतदान होईल. दोन्ही टप्प्यातल्या मतदानाची मोजणी 14 नोव्हेंबरला होणार आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचारानं वेग घेतला आहे. भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र सर्वेक्षणाची क्षमता वृद्धिंगत करणारं इक्षक टेहळणी जहाज आजपासून औपचारिकरित्या नौदलाच्या सेवेत दाखल होत आहे. इक्षक जहाजाचा बहुतांश भाग देशांतर्गत उत्पादन सामुग्रीतून तयार झाला आहे. जहाजं, बंदरे आणि जलमार्ग, किनारपट्टी आणि खोल समुद्रातल्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या जहाजाची निर्मिती केली आहे. इयत्ता चौथी आणि सातवी तसंच पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्तीच्या यंदाच्या परीक्षांसाठीचा अभ्यासक्रम राज्य परीक्षा परिषदेनं जाहीर केला आहे. पाचवी आणि आठवीला शिष्यवृत्ती परीक्षा लागू केल्यापासून परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत घट झाल्याचं निदर्शनास आल्यानं शिक्षण विभागानं पूर्वीप्रमाणेच चौथी आणि सातवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 अर्थात टीईटी 2025 परीक्षेचं आयोजन रविवार 23 नोव्हेंबर रोजी करण्यात आलं आहे. याची सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी असं आवाहन महाराष्ट्र राज्य परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या कालावधीत आचारसंहितेत सूट देण्यासाठी प्राप्त प्रस्तावांच्या छाननीसाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगानं दिले आहेत. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या महिन्यात झालेल्या बैठकीत या समितीची गरज व्यक्त करण्यात आली होती. त्यानुसार वाघमारे यांनी हे निर्देश दिले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.